आज 9 दिवस झालेत हिवरा, पिंपरखेड, सुलेमान देवळा, भोजेवाडी या परिसरामध्ये सारखा पाऊस चालू आहे आणि जास्तीत जास्त पाऊस चालू झाल्यामुळं कांद्याची व इतर पिकाची अतोनात नुकसान झालेले आहे आणि त्या नुकसानीमध्ये कधीही 40-45 वर्षात असं वाटलं नव्हतं की 15 मेला पाऊस येईल, पण 15 मेला पाऊस चालू झाल्यामुळं शेतकऱ्याची कांद्याची काढणी काहींची आवारली, काहींची नाही आवारली, काहींची शेतामध्ये कांदे येतं, काहीचे ढिगारे शेतात येतं, काहींनी जरी बाजूला काढले असले पण नेहमी झाकून राहिल्यामुळं कांद्याची कमीत कमी 70 ते 80% नासाडी झालेली आहे आणि ह्या नासाडीमुळं शेतकऱ्याला आज रडायची वेळ आलेली आहे. शेतकऱ्याचं एकूण खर्च 1 एकर कांदा लावायला बी टाकण्यापासून तर कांदा काढणीपर्यंत 50 ते 55 हजार रुपये खर्च होतोय आणि आज 80% कांदे खराब झाल्यामुळं कुठल्याही शेतकऱ्याला 1 रुपयाची सुद्धा प्राप्ती होण्याचं लक्षण नाही. तरी 2-3 दिवसापासून सुरेश अण्णा धस यांनी सर्व प्रशासनाला ताकीद दिली की तातडीने पंचनामे करा आणि पंचनामे करून दाखल करा, निश्चित शासनाची त्याच्यात मदत मिळणं असं अण्णाचं म्हणणं आहे. पण लोकांची अशा अपेक्षा आहे शेतकऱ्यांची की तातडीने लवकर मदत आली पाहिजे. काही शेतकरी निव्वळ शेतीवर अवलंबून आहेत, काही शेतकऱ्यांच्या घरातलं एक अर्ध नोकरीला, एक अर्ध धंद्याला आहे, त्यांचा गोष्ट वेगळी आहे. पण निव्वळ शेतीवर अवलंबून असणारे जे शेतकरी आहेत त्यांची आज आत्महत्या करण्याची वेळ आहे. शासनाने लवकरात लवकर मदत द्यावी अशी मी प्रशासनाला विनंती करीत आहे. आणि रात्री 10 वाजता मी स्वतः अण्णाला फोन लावला होता, 10 ते 12 मिनटं आमचं बोलणं झालं. त्यांनी सांगितलं की तलाठी व त्यांच्या हाताखालील जे कृषी सहाय्यक हे ते सगळे लोक असतील यांच्या माध्यमातून सर्वांनी व्यवस्थित पंचनामे करून घ्या, ज्यांची खरोखर नुकसान झालेले आहे त्यांना 100% भरपाई देण्याचे प्रयत्न आम्ही 100% करणार आहोत असं ह्या ठिकाणी. पण सर्व शेतकऱ्यांची व्यथा इतकी अवघड आहे, शेतीवर अवलंबून असणाऱ्या शेतकऱ्याची त्यांना लवकर मदत द्यावी ही माझी नम्र विनंती आहे.
पुढे गेला गमेल ह्याच्यात एक दोन गमेल आता ते गोणी भरावं लागेल.
चांगली चांगली टाका.
भरायचं देत नाही तिथं.
बघा अशी.
चिखलच झाला.